खूप वाईट वाटत आहे मला.
सगळ्यात आता आठवण काय
का मिला जब प्यार में हमें तो जिंदगी में उदासी छा गई.
तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. सकाळी सकाळी पोराचा राडा चालू झाला, म्हणजे रात्री तेवढं मारायला भेटलं नाही सरांचा आणि त्यांचा थोडं डिसमिस झालं तर रात्री सगळं तुम्ही पाहिलं असलं तर त्याच्यामुळे मग पोरांनी रात्री बी गोंधळ केला. आता सकाळी उठले उठले बी गोंधळ करायला लागले. अजून सर म्हणजे कोणीच उठलं नाही इकडचं समोरचं, तर सर बी आणि बाकी कुठचं काय नाही, जाऊ द्या. तर इकडं मारामारी चालू आहे सकाळी सकाळी, राडा पोरांचा राडा. म्हणून तयारी चालू आहे सध्या नाश्त्याची. नाश्त्यानंतर कार्यक्रम होऊन चांगला ग्रुप कोणता, चांगल्या विद्यार्थ्यांनी कोणते काम केलं तर सर्व पाहू आपण. व्हिडिओ बघत राहा. दररोज कचरा साफ केला जातो, दररोज कचरा साफ करून जाळला बी जातो. कॅम्पमध्ये सर्वात काम लीडर म्हणून आमचा आदित्यनंच केलेला आहे. मी जितकं बघितलं तेवढं. तर आता झाडून काढायचं दुसऱ्या कमिटीचं काम आहे, पण आमचा आदित्य झाडून काढतोय साफसफाई.
सूचना आहे, प्रत्येक ग्रुप लीडर आपापल्या ग्रुपला घेऊन यायचे. नाश्ता रेडी आहे. सर्वांनी नेहमीप्रमाणे आपल्या प्लेट घेऊन नाश्ता करण्यासाठी यायचं.
तर नाश्ता करण्यासाठी सर्वजण निघाले. <laughs> यो शूट करतोय इकडं, शूटर, दुसरा शूटर.
एकामेकाची शूटिंग काढले, आता जाऊन तिकडे व्हिडिओ vlog टाकायचे.
यो नुसता शूट करत राहतोय. आता कार्यक्रमाचं बाकी सर्व इकडे खालेत, पण the boys सारखा सारखा the boys इकडे खाणार आहेत आता. ए यार मला टाक. तर आज आहेत पोहे. काही जण बाहेर बसले, काही जण इथं. आम्ही खाली बसायचं नको म्हणले.
या लहान पोरायचं सध्या पुरस्कार पुरस्कार चालू आहे. हा, काढला काढला, तुमचा फोटो काढाय. हो, काय आवाज रे. मग हे कॅम्पचा 7वा दिवस आणि आता वितरणाला सुरुवात झाल्या. कॉलेजचे सर्व सर आलेले आहेत.
साहेबराव शंकरराव ढमढेरे कला व वाणिज्य महाविद्यालय, तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा Pune. राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिरासाठी आपण शिबिराच्या समारोप समारंभासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
चला दिवस चल.
अनुभव सांगायचा म्हटलं तर अनुभव खूप मोठा आहे, वेळ पुरणार नाही तरी सांगतो. पहिल्या दिवशी आम्ही आलो होतो तेव्हा जरा बोरिंग झालं, इतकं बोरिंग झालं की असं वाटलं होतं लगेच जावं घरी. पण दमादमाने जरा संध्याकाळी भूक पडली. सितारों के आगे जहाँ और भी है, अभी इश्क के इम्तिहान और भी. शायरी
बोल बोल.
म्हणू. सितारों के आगे अभी जहाँ और भी है, अभी इश्क के इम्तिहान और भी है.
वा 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 वा.
नंतर आम्ही कॉमेंट्री केली, आमचाच हे होता काल सांस्कृतिक कार्यक्रम होता, त्याच्यामुळं कॉमेंट्री केली, चांगली मजा आली करायला. आणि नंतर मग आम्ही नाचलो थोडं, त्याला पण मजा आली. आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही.
कृष्णा शिवाजी झोडगे, मी FYBBA CA या वर्गातला विद्यार्थी आहे. दौड़ रहा था घोड़ा खींच ली उसकी लगाम, दौड़ रहा था घोड़ा खींच ली उसकी लगाम, आप सबको मेरा प्यार भरा सलाम, प्यार भरा सलाम. दिल्लीहून पुण्याला 24 तासात घोडा आणतो, त्याचं नाव येसाजी. हात मोडला तरीही लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. आणि सिंहाच्या जबड्यात हात घालून जो दात मोजतो त्याचं नाव संभाजी. आणि ह्या सर्वांना एकत्रित करून जो स्वराज्य निर्माण करतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज. यांना मी मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रा हो, NS कॅम्पला आम्ही 19 तारखेला आलो होतो. त्यावेळेस खरंच पहिला दिवस होता आणि कोणाशीही ओळख नव्हती. त्यावेळेस आम्हाला खूप बोर वाटलं, पण त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याकडे स्वयंपाक बनवण्याचा बनवण्याची आमच्यावर जबाबदारी आली होती. त्यावेळेस स्वयंपाक बनवणं हे तर मला काहीच जमत नव्हतं, पण बळजबरीने आमच्या टीम मधील मुलींनी आम्हाला बनवायला लावलं आणि ते आम्ही बनवलं. पण बनवताना तो स्वयंपाक ज्यावेळेस रात्री चांगला झाला आणि सर्वांनी आनंदाने घातला, शेवटी आम्हाला भाजीही पुरली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की समंदर से डरकर कभी नौका पार नहीं होती, समंदर से डरकर नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. त्यानंतर.
करायचं, भांडे घासायचे, स्वयंपाक करायचं, हे करायचं, ते करायचं, एवढी भीती. म्हटलं मम्मी तू थांब, मी जाते बघते, आल्यावर सांगते. इकडे आले 19 तारखेला. आम्हाला पहिले वाटलं होतं बसमध्ये जायचंय, नंतर टेम्पो पाहिला. कधी टेम्पो मध्ये प्रवास नाही केला, पण बसपेक्षा बेस्ट फिलिंग टेम्पो मध्ये आली, एकदम क्लास.
रूम तर शिक्षकांना पण माहित नाही अजून आम्ही रूम मध्ये काय काय करायचो. सगळे झोपले की आमचं एकच डाव, गोदडी टाकली की हातात. सुरुवातच माझ्यापासून व्हायची सुरुवात माझ्यापासून, कारण मी दरवाजात झोपलो असतो कायम. आता पायाला सोय जो राहायचा नाही रूमच्या बाहेर यायला. आम्ही कॅम्प मध्ये लय मस्ती केली म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. तर मी मागच्या.
अहमदाबाद तालुका शिरूर येथे दिनांक शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 ते गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024
फॅन लावला, फॅन. वा वा वा, एकदम मस्त.
या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय सेवा
बसून जातो तू हेलिकॉप्टर मध्ये.
विशेष श्रम संस्कार शिबिराच्या समारोप समारंभासाठी आपण परिषद प्राथमिक शाळेच्या
हे ड्रोन आलाय आता शूटिंग करण्यासाठी. पहिले बार मी बघितला ड्रोन कार्यक्रमात.
आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून
सर्वाधिक सहकार्य लागतं त्या गावांना तुम्ही प्रेफरन्स देत जा. 4 वर्षामध्ये बापूने एकदा गाव घेतल्यानंतर एकदाही आम्हाला विचारलं नाही की आता पुढच्या वर्षी कॅम्प बदलणार आहे का. हे या गावचं यश आहे.
तर इथं सर्वात उत्कृष्ट ग्रुप म्हणून आमचा ग्रुप फर्स्ट आलेला आहे. 5 ग्रुपमधून अख्खे 7 दिवसातून जो उत्कृष्ट ग्रुप असतो त्याला पुरस्कार दिला जातो आणि त्याच्यातून सर्वात प्रथम आमचाच ग्रुप आलेला आहे.
आपण एक आल्या एक मंत्र सांगितला होता, हसा खेळा, हसा खेळा आणि
जसं की आम्हाला वाटलंच होतं आणि तेच झालेलं आहे. सरांनी पुरस्कार दिला आमच्या सर्वांना.
उत्कृष्ट गट म्हणून प्रतापगड गटाला हे प्रथम क्रमांक जो आहे तो प्राप्त झालेला आहे. त्यांचा सन्मान.
कार्यक्रम संपलेला आहे. आता पसायदान म्हणायचं आहे. समे देवी एनी वगंतो. तर कार्यक्रम संपलेला आहे. आता फक्त आणि फक्त जेवण घ्यायचंय. थोडेसे पाय धुवून घेऊ तुम्ही, पाय लय खराब झाले. तर जेवायला बसले काही जण, आम्ही सोडून. भात आणि काय रे दुसरं?
भात, रवा, वरण.
भात, रवा आणि वरण.
ते घे वाढायचं काय नाही.
तर सर्वजण जेवायला बसले आता. आता जसं तुम्हाला तर दाखवलं मी काय काय आहे जेवायला. नाच नाच अजून. जेवण झालं, आता सर्व आवरावरी चालू आहे सरांची.
टेबल
बॅनर काढलं इथलं, सगळं काढलं, स्टेज काढायचं चालू आहे.
फक्त एक दोन चेअर असल्या ब्लॅकबोर्ड कुठतरी. हा.
हा हा काय घास घास घास, शेवट टाइम, लास्ट टाइम घास लवकर चल.
शेवटचा दिवस.
तुलाच घासायचे सगळे भांडे. तर आता टाइम झालाय सर्वांचा निघायचा. सर्वजण फोटो काढत आहेत आणि टेम्पो आलाय. आमचे मित्रमंडळ.
गोरे गोरे गाल. हम अभी जा रहे हैं हमारे घर पर, हमें बहुत मजा आ रहा है अभी.
तो तर
खूप दुःख आहे जाण्याचं आता. आम्हाला रडू वाटतंय पण आम्ही रडत नाही. आम्हाला रडू वाटते पण आम्ही रडत नाही, कारण की आम्ही मुलं आहेत.
रडू नका, रडू नका, रडायचं नसतंय तसं. तर आता सर्व गाडी भरू आपण, जशी येताना भरली तशी जाताना बी भरू. हे बॅग घेतले आहे ना, भरायला लागला टेम्पो आला. घेतली बॅग, घ्या बॅग घ्या बॅग घ्या. Are you ready guys? त्या ह्या रूम मध्ये 7 दिवस राहिलेले एक्सपिरियन्स अलगच राहणार आहे. जो 7 दिवस गोंधळ, मस्ती, धिंगाणा सर्व काही जे आम्ही केलेलं आहे तो विसरणार नाही. कारण की मग माणूस त्याच गोष्टीसाठी येतो की कुठे गेला तर ती गोष्ट विसरू नये म्हणून. इथं जेवढा गोंधळ मस्ती केलेली आहे तेवढं विसरणार नाही. त्या 4 दिवारी, 4 दिवारी इथं लहान लहान कृष्णाचे फोटो आहेत, सर्व सर्व काही आहेत.
तुला खरं एवढं दुःख झालं?
खूप वाईट वाटत आहे मला.
सगळ्यात आता आठवण काय, आंघोळ करतानाची आठवण, थंड थंड पाण्याची आंघोळ.
मागून चिमकोडा घेत आहे पण जाऊच नाही. मला वाटतं इथंच एखादा गुंठा घेऊन थोडं एखादी आपली गुंठ्याभर एक खोली बांधून इथे राहावं. ही बी खूप सुंदर होती. गावचे लोक पण खूप सुंदर होते. आता मला
लय जास्ती नाही वाटत आहे. नाचून घ्या लास्ट बारी, नाचून घ्या, नाचून घ्या. इथं family म्हणून राहत होते सर्वजण. तर इथे रेडी झाले सर्वजण निघण्यासाठी. टेम्पोत बसून जायचं, असं एक एक करून सामान भरायला चालू आहे. ते आमचं 7 दिवसाचं माहेरघर होत.
बाहेर घर सोडून चालले आता आम्ही. दुःख होतंय, खूप खूप दुःख होतंय.
खास कर ह्याला एक एक करून बॅग टाकाले, सर्व बॅग भरल्या. एवढ्या बॅग असतात का? शाळाला कधी विसरणार नाही. मागालच्या विसरले नव्हते, या विसरी या वर्षी विसरत नसतो. आता आम्ही निघाला घरी वापस. जय श्रीराम.
हा एकटाच नडतोय.
हॅलो, अरे काय करतो, काय करतो म्हणले. तर आता आम्ही सध्या टेम्पोत बसलेलो आहोत सर्वजण. बाय बाय. मधातलं काही दिसत नाही सध्या तर, अंधार असल्यामुळे. हे सकाळी सकाळी आपण जॉगिंगला यायचं. आता याच्यातून टेम्पोतून बसून झाला. ए यार चुकलाव काय? ए यार कोणत्या मार्गाने निघाला आपण?
जास्त आलोय या रोडनी, मल्टीन फाट्यावरून.
तर ही मधात सर्वजण बसलेली टेम्पो मध्ये. मोये मोये.
मलटणवरून मग तिकडं
हा अरे मान लवकर. अरे लवकर मान. हा
हमने भी इश्क किया था, हमने सारी रात जागे, हमने भी इश्क किया था, हम सारी रात जागे थे. हाँ कोई उस वक्त
मान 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 जोरात.
प्यार में हमें तो जिंदगी में उदासी छा गई. मौका मिला जब प्यार में हमें तो जिंदगी में उदासी छा गई. सोचा था छोड़ देंगे प्यार करना, आज मोहल्ले में दूसरी आ गई.
अजीब बीमारी है जिंदगी हमारी है और तलब तुम्हारी है.
चालू आहे, काहीच मेळ लागत नाही. सध्या कुणाचं काय चालू आहे, काहीच मेळ लागत नाही. एक मोबाईल, दोन दोन सिम कार्ड, एकावर कोणाचंच भागत नाही.
कमबख्त और किससे लड़ पड़ा था? कातिल पास खड़ा था, बोला इश्क हुए में ये मुझसे लड़ पड़ा था. काहीच नाही कळलं?
मोय मोय झालं.
जी समजून घेते त्याला.
ही आमची दुसरी गँग दिसत नाही झाले पण.
गाडी.
तर कॉलेजला वापस आलेलो आम्ही रिव्हर्स मध्ये. आता कुठे नाही आले.
तिथं लावताय म्हणजे तिथं जवळच्या जवळ सगळं.
हा. तर कॉलेजला आलो आम्ही आता
मग आता निघालोय घरी.
संध्याकाळच्या टायमाला, म्हणजे ह्या टायमाला दुसरी बार समजा का मग की मागालच्या वर्षीच ह्या टाइम झाला होता. आता डायरेक्ट घरी, का मग की आता थोडं लेट होते. घरच्याचा दोनदा तीनदा कॉल आलेला आहे. ये. तर हे vlog तुम्हाला कसा आवडला, काय वाटलं? मस्त मजा केली आम्ही. आता मी 7 दिवसाच्या नंतर घरी जाईन. तर vlog आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण की आपण भेटूया लवकरच, कारण आता मला लई थकवा आलाय.
नवीन एपिसोड मध्ये.
मी आता डायरेक्ट घरी जाऊन झोपत असतोय. वरून स्कॉट बी खराब झाल्या, मग किती वेळ चार्जिंग राहील सांगता येत नाही.